सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहत आहे News 24 सह्याद्री. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्रात. गाडीचा ब्रेक दाबल्यामुळे झालेल्या आवाजाच्या कारणावरून तरुणावर चाकूने हल्ला झाल्याची घटना जोर्वे येथील 31 मे रोजी घडली होती. संगमनेर तालुका पोलीस ठाण्यात या प्रकरणी 5 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी संकेत शिवाजी गिरी यांनी संगमनेर तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. यावरून पोलिसांनी प्रमोद इंगळे, अशोक वाघचौरे, बबन खैरे, प्रकाश महिपत इंगळे, श्रीराम प्रकाश इंगळे यांच्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घराला कुलूप लावून शेतात काम करण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्याचे घर भरदिवसा फोडून रोख रक्कम, सोन्या चांदीच्या दागिन्यांसह 5,73,400 रुपयांचा ऐवज चोरट्यांनी लंपास केला. नगर तालुक्यातील जामगावच्या शिवारात रविवारी ही घटना घडली. या प्रकरणी नगर तालुका पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला. नेवासा शहर व उपनगरात सध्या पिण्याचा पाणी प्रश्न गंभीर बनला असून पाण्यासाठी व्याकुळ झालेल्या नेवासेकरांमध्ये बोरवेल अर्थात कूपनलिका घेण्यासाठी चढाओढ लागली आहे. यंदा कडक उन्हाळा व दुष्काळी परिस्थितीने पाणी प्रश्न गंभीर बनला आहे. पाण्यासाठी महिलांना भटकंती करावी लागत असून काही जण पाण्याची तहान भागवण्यासाठी टँकरने विकत पाणी आणत आहेत. अशा बिकट परिस्थितीत हक्काचे पाणी असावे म्हणून नागरिकांनी बोरवेलचा धडाका लावला आहे. सासरकडील मंडळीच्या जाचाला कंटाळून 27 वर्षीय विवाहितेने घरात दोरीच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना शनिवारी घडली असून या प्रकरणी रविवारी मृत विवाहितेचा पती, सासू आणि सासरा या तिघांविरोधात संगमनेर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. तिच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी गुन्हा नोंदवून घेतलाय. आरती रवींद्र साबळे असं मृत विवाहितेचं नाव आहे, तर तिचा पत्नी रवींद्र कारभारी, सासू लता कारभारी साबळे, सासरा कारभारी दादा साबळे अशी गुन्हा दाखल झालेल्या तिघांची नावे आहेत. 18व्या लोकसभेत नगर जिल्ह्यातील नगर आणि शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व कोण करणार हे आज स्पष्ट होणार आहे. गेल्या 1.5 ते 2 महिन्यांपासून लोकसभा निवडणुकीसाठी सुरू असणारी धावपळ आज जाहीर होणाऱ्या निकालानंतर संपणार आहे. जिल्ह्यातील मतदार राजाने कौल कोणाला दिला हे दुपारी 1 नंतर स्पष्ट होण्यास सुरुवात होणार आहे. दरम्यान लोकसभेच्या नगर आणि शिर्डी मतदारसंघाच्या निवडणुकीसाठीची तयारी पूर्ण झाली असून आज सकाळी 8 वाजल्यापासून प्रत्यक्षात मतमोजणीला सुरुवात झाली आहे. दुपारी 1 नंतर जिल्ह्यातील कल स्पष्ट होणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. Ram agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. विकलेल्या चारचाकी गाडीच्या खरेदी विक्रीच्या व्यवहारातील वादातून एकावर गावठी कट्ट्यातून गोळीबार केल्याची घटना नेवासा तालुक्यातील टोका शिवारात मध्यरात्रीच्या सुमारास घडली असून याबाबत दाखल फिर्यादीवरून नेवासा पोलीस ठाण्यात जीवे ठार मारण्याचा प्रयत्नासह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत ज्ञानेश्वर कचरू तोडमल यांनी फिर्याद दिली आहे. अवघ्या 20 मिनिटांसाठी कोल्हार भगवतीपूर परिसरात सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाने हजेरी लावली, मात्र दाणादाण उडून दिली. काही ठिकाणी घराचे पत्रे 100 फूट पर्यंत लांब उडालेत. अनेक ठिकाणी मोठमोठे झाडे उन्मळून रस्त्यावर कोसळली, त्यामुळे वाहतूक खोळंबली होती. परिसरात ठिकठिकाणी विजेचे खांब खाली पडलेत. विद्युत वाहक तारा तुटल्याने रात्री उशिरापर्यंत विद्युत पुरवठा खंडित झाला होता. आरोग्य क्षेत्रात मोठी गुंतवणूक करून पायाभूत सुविधा अधिक बळकट करण्याचे काम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशामध्ये सुरू आहे. आयुष्यमान भारत योजनेची अंमलबजावणी विकास प्रक्रियेचा भाग असल्याचं प्रतिपादन महसूल मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलं आहे. नेवासा येथील ज्ञानेश्वर मंदिरामागे असलेल्या शेतातील चंदनाचे झाड चोरट्यांनी चोरल्याप्रकरणी पोलिसांनी चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केलाय. सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र मापानी यांनी तक्रारीत म्हटलंय की ज्ञानेश्वर मंदिरामागच्या शेत जमिनीत चंदनाचे मोठे झाड होते. 3 दिवसांपासून या झाडांची चोरट्यांनी चोरी केली. मागील महिन्यात 3 व्यक्तींनी 15,000 चंदनाचे झाड विकल्याचं का विचारले होते, परंतु आपण नकार दिला होता. याच तिघा चोरट्यांनी चंदनाची चोरी केल्याचा संशय आहे. या तक्रारीवरून पोलिसांनी चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केलाय. श्रीरामपूर तालुक्यातील निपाणी वडगाव येथील एकाने राहत्या घरापासून काही अंतरावर असलेल्या झाडाला नाईट पॅन्टीच्या साहाय्याने गळफास घेऊन नुकतीच आपली जीवनयात्रा संपवली आहे. मृताचे नेमके कारण अद्याप समजू शकले नाही. याबाबत पुढील तपास श्रीरामपूर शहर पोलीस करीत आहेत. सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्रात इथे संपतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.